जुना धामणगाव येथील मातंग समाज बांधवांचा आक्रोश. स्वर्गीय दादारावजी खंडारे यांच्या मागणीवर तत्कालीन वैधानिक विकास मंडळाचे अध्यक्ष अरुणभाऊ अडसड यांनी प्रस्ताव मंजुरात करून मातंग समाज बांधवांकरिता खुले करून दिले होते मैदान. तेव्हा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक समितीकरिता निश्चित असलेल्या जागेवरती जुना धामणगाव ग्रामपंचायतच्या वतीने बाजारओट्याचे बांधकाम करण्याचा मातंग समाज बांधवांनी प्रयत्न हुडकावून लावला. मातंग समाज भगिनींना जुना धामणगाव येथील सरपंच यांचा यावेळी विरोध केला. जुना धामणगाव लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समिती यांच्यातर्फे अनेक निवेदन देऊन आम्हाला हक्काची स्मारक समितीला जागा मिळावी, जेणेकरून आम्ही त्या ठिकाणी स्मारक उभारू, याकरिता तत्कालीन वैज्ञानिक विकास मंडळाचे अध्यक्ष अरुणभाऊ अडसड यांनी भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते स्वर्गीय दादारावजी खंडारे यांना मागणी केली असता तत्कालीन भाजपा युती सरकारकडे पाठपुरावा करून माजी आमदार अरुणभाऊ अडसड यांनी जुना धामणगाव येथील मातंग समाज बांधवांकरिता अण्णाभाऊ स्मारक समितीला ही जागा निश्चित करून दिली. त्या जागेचा कागदोपत्री सर्वच अधिकार या समितीकडे असताना जुना धामणगाव येथील ग्रामपंचायत सरपंच व ग्रामपंचायत सचिव यांनी जाणीवपूर्वक त्याच जागेमध्ये बाजारओट्याचे बांधकाम करण्याचा अट्टहास केला असता जुना धामणगाव येथील मातंग समाज बांधवांनी तो हुडकावून लावला. हातमजुरी करणाऱ्या महिलांनी आपली मजुरी पाडून आपल्या हक्काच्या जागेकरिता, आपल्या महापुरुषाकरिता एक एक दिवस आपण कामावर न जाता आपल्या महापुरुषासाठी वेळ देऊन ही भावना मनामध्ये ठेवून मोठ्या संख्येने 500 ते 700 गावकरी या ठिकाणी एकत्रित येऊन होत असलेले बाजारओट्याचे बांधकाम आज त्यांनी उद्घाटन न होऊ देता बंद केले. यावेळी मोठ्या संख्येत समाज बांधव व महिला एकत्र झाले होते. CT India News साठी प्रतिनिधी अनिल एन शर्मा, धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती.